नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खूप दिवस झाला व्हिडिओ बनवलेले. मी कधी गावाहून आले होते ना, जो आता आठ दहा दिवस झाला मी गावाहून आलेले, तेव्हा व्हिडिओ बनवले होते. त्याच्यानंतर अजिबात नाही व्हिडिओ म्हणजे ब्लॉग टाकलेच नाही त्यांनी. तर आज जरा वेळ भेटला, वेळ तरी कुठं भेटला, किती वाजले तर अकरा बारा वाजत आले. तरी पण म्हणलं चल एक दोन व्हिडिओ बनवते आता. तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा आजचा म्हणजे अशा काही कमेंट येतात की तुम्हाला तुमच्या नवऱ्याने मोकळं सोडलं का, तुम्ही व्हिडिओ बनवता, तुम्ही सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवता, तुम्हाला माहिती आहे का व्हिडिओ कुठपर्यंत जातात, हे सगळं जग बघतात व्हिडिओ, आणि तुम्हाला असं काहीच वाटत नाही का की स्वतःची इज्जत आबरू असं काहीच नाही तुम्हाला? अरे बावळटा, कितीतरी लेडीज काम करते सोशल मीडियावरती, मी एकटीच नाही आहे. आणि मी जे व्हिडिओ बनवते ना की जगाला सुंदर दिसावं म्हणून असं नाही आहे. एक आपण काम करतो त्याच्यावर, मग ते कामच करायचं. पण तुमचं काम काय आहे, एखादं पुढं चाललं ना त्याला मागं ओढून घ्यायचं. तुमच्यासारख्या बावळट लोकांनी हेच कामं करावं. आज मी एकटीच लेडीज नाही आहे की सोशल मीडियावरती काम करणार आहे. अनेक लेडीज आहेत, अनेक परिवार चालतात, कितीतरी परिवार ह्या सोशल मीडियावरती चालतंय, त्यांचा खर्च निघतोय, ते एक काम करतात. ज्यांना चालता येत नाही, ज्यांचे हातपाय थकलेले तर ते सुद्धा सोशल मीडियावरती काम करतात. तुम्ही तशा वयस्कर लोकांना सुद्धा सोडत नाहीत की घाण कमेंट करतात, की अशा कमेंट करताना की त्यांनी हे चॅनल बंद केले पाहिजेत आणि उपाशी बसले पाहिजेत घरामध्ये, असे कमेंट करता तुम्ही. एखाद्याचं ना चालू शेरला लात मारायचं काम आहे तुमचं. खूप लेडीज काम करतात, मी एकटीच नाही. पण आपण जेव्हा दुसऱ्याला काही बोलतो ना, कधी पण भान ठेवायचं, त्याचा विचार करायचा की हा शब्द मी समोरच्यांना टाकतोय की ह्या शब्दाचा परिणाम काय होईल. आला व्हिडिओ घाण कमेंट केली, काय समाधान होते का त्यात, काय भेटतंय का त्यात? काहीच नाही भेटत. पण असं कोण काम करतंय ना त्यांना रोखवायचा प्रयत्न करू नका तुम्ही. सोशल मीडिया चांगली पण तेवढीच आहे आणि वाईट पण तेवढीच आहे. मग त्या सोशल मीडियावर राहायचं म्हणल्याच्या नंतर कशा पद्धतीत राहायचं हे आपलं काम आहे. कसं कोणाला बोलायचं, कोणाशी किती कॉन्टॅक्ट ठेवायचं हे आपल्या हातात आहे. सोशल मीडिया वाईट आहे असं म्हणता येत नाही. या सोशल मीडियावरती कितीतरी लोकांचे परिवार चालतात, किती लोक काम करतात.
पण हे तुमच्यासारख्या बावळटांना सांगून काय फायदाच नाही आहे मला असं वाटतं. कारण की तुम्हाला माहीत नाही की हे व्हिडिओ का टाकतात. आणि तुमचा एक गैरसमज की ह्यांना धाक नाही, घरातले कुणी काय म्हणत नाही तर म्हणून ह्या बाया सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकतात. पण दादा असं काही नाही, धाक नाही असं नाही. त्या स्त्रीला प्रत्येकाचा धाक असतो, नवऱ्याचा असतो, सासू सासऱ्याचा असतो, सगळ्यांचा धाका असतो. असं माझ्याबद्दल तर असं कधीच मी म्हणू शकत नाही. मी व्हिडिओ बनवते ना, माझा नवरा, माझी मुलं, मी कशी व्हिडिओ बनवलं तर ते मला काहीच म्हणत नाहीत. कारण की का काय म्हणत नाहीत तुम्हाला सांगू, हे आत्ता पण हा व्हिडिओ बनवते ना मी, आमच्या <clears throat> माझा नवरा समोरच आहे, मी व्हिडिओ बनवते ते आणि हे त्यांना ऐकायला देते. मी जे व्हिडिओ बनवते ते त्यांना ऐकायला देते की माझ्या तोंडातून काय चुकीचा शब्द निघालाय का, की मी कोणाला काय गलत बोलले का, हे तुम्ही पहिलं ऐका, मग नंतर मी तो व्हिडिओ पोस्ट करते, की जेणेकरून आपल्याकडून कोणती चुकी झाली नाही पाहिजे, चुकीचा व्हिडिओ गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळं मी डबल तो व्हिडिओ ऐकते हां, आणि साधे व्हिडिओ सोडते आपले. आणि एवढं पण असूनही, एवढे साधे व्हिडिओ असून हे तुम्ही अशा कमेंट करतात, काही कारण नाही आणि गरज पण नाही कोणाला वाईट बोलले बोलण्याची. अरे आपले आपण त्या लेडीजला कधी ओळखलं नाही, हां, आपण तिच्या आजूबाजूला राहत नाही, तर ह्याचा तरी विचार करायचा ना की तिचा स्वभाव आपल्याला माहीत नाही, मग आपण डायरेक्टली तिला शिवी कशी काय द्यायची, ह्याचा पण विचार करीत नाही तर तुम्ही. एक अनोळखी व्यक्तीला शिवी का द्यायची, कशाबद्दल द्यायची, कधी ह्या गोष्टीचा विचार करायचा, समजलं? सोशल मीडियावरती कामं करतात म्हणून काही कोण नाही बोलत जावं. तुम्ही काय काय बोलले, काय काय तुम्ही मॅसेज पाठवले, मी ते सगळे वाचले तुमचे मॅसेज. आणि ते इथंच नाही, इंस्टाग्राम, अजून माझे दोन चॅनल आहेत, त्या चॅनलवर पण मी काय करीत असते, जोपर्यंत शांत तोवर शांत, नाही तर मी सुद्धा ब्लॉक करते. आणि मी कित्येक मला असे वाईट कमेंट करणाऱ्याला सुद्धा ब्लॉक करून टाकलेलं आहे. पण तुम्ही ना विचार करून बोलत जा, थोडासा विचार करायचा की आपण काय बोलतो, कोणत्या रस्त्याने चाललो, ते आपल्या आईबापाने काय शिकवलं आहे आपल्याला. काय आईबापा असं तर शिकवत नाहीत की एक अनोळखी व्यक्तीला तो शिव्या दे की तिला वाईट बोल, असं शिकवत नाहीत ना आईबापा. चांगलं शिकवतात ना. आईबापांनी तुम्हाला चांगलं शिकवलं, चांगलं सांगितलं, चांगलं वळण लावलं, पण तुम्ही त्यांचं वळण लावून घेतलं नाही. शिवाय आईबापाच्या नावाला तुम्ही डागच लावला. मी चांगलं ओळखते तुम्हाला. आपले आई वडील आपल्याला आपल्या मुलांना कधी वाईट शिकवण देणार नाहीत. पण तू माणूस आहे ना, मुळात माणूसच घाण आहेस तू. हे खात्रीने सांगते की एवढे साधे व्हिडिओ असून तू अशा कमेंट करतो. आणि काही लेडीजचे व्हिडिओ असे आहेत की नाचून वगैरे व्हिडिओ आहेत त्यांचे. हां, तशा लेडीजला तू कशा कमेंट करीत असशील सांग मला. आणि तू मला हे बार बार बोलण्याचं कारण पण ते तू सांगितलं मला की तुम्ही आम्हाला रिप्लाय देत नाही तर म्हणून मी अशा कमेंट करणार. डायरेक्टली रिप्लाय नाही दिला तर मी घाण कमेंट करणार, असे पण तुमचे मेसेज येतात. हां, आणि किती घाण कमेंट केले, काय केलं, तुला काय भेटणार त्याच्यामधून? आपल्याला काय मिळगत आहे त्याच्यापासून? का शासन पैसे देते तुम्हाला की जा बायांना बोलन म्हणजे तुला शाबासकी देतो मी, असं काहीच नाही ना. हं? अरे जे काम करतंय ना त्याला काम करू द्या. आपल्याला स्वतःला काम करायची आवड नाही, आपल्याला काम करू वाटत नाही, पण जे करतंय त्याला करू द्या ना. आपल्या कुठं बापाचं जाणार आहे? आणि मी सोशल मीडियावरती काम करते, तुमच्या थोडी इज्जतीला डाग लागणार आहे. ते माझा नवरा, माझे मुलं, माझं घर, कुटुंब हे बघून घेईन ना मी. बोलायचंच असन, सांगायचंच असन तर चांगलं सांगायचं, नाही तर आपल्याला बोलायला येत नसन, चांगलं चांगलं बोलता येत नसन, ते शब्द मनातच ठेवायचे. असे कोणाला वाईट बोलण्याने आपल्याला कोणी मोठं बोलत नाही आहे. आलं लक्षात?